महाराष्ट्र केसरीचं मैदान पार पडतंय उद्या म्हणजेच पाच ऑगस्टला आणि या मैदानासाठी मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील सर्वच टॉप नंदी सज्ज झा सज्ज झालेत. टॉप नंदीची टॉप पैरे आता समोर यायला लागलेत. असेच दोन टॉप पैरे आपण पाहूया मित्रांनो. अं, बैलगाडी क्षेत्रात ज्याने केला दंगा असा अं, मुंबईकरांचा भुंगा जो विठ्ठल नानांच्या दावणीला असतो. बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल विठ्ठल नाना बोधकर यांच्या दावणीला असतो मुंबईकरांचा भुंगा. भुंगा कोणासोबत पळेल? त्यानंतर मित्रांनो आत्ताच अ, एक तारखेला अ, महाराष्ट्र केसरी मैदानात एक नंबरचा मानकर झाला तो अ, अर्जुन. अर्जुन नक्की कोणासोबत पळेल? भुंगा आणि अर्जुन एकत्र पाहताना दिसतील का? तर मित्रांनो भुंगासोबत आपल्याला अर्जुनच्याच दावणीचा कंदूरचा राजा पाहताना दिसणार आहे. भुंगा आणि कंदूर राजा सज्ज आहेत. त्यानंतर मित्रांनो अ, अर्जुनचा पायरा कोण? तर अर्जुनसोबत आपल्याला लाडू पाहताना दिसणार आहे. मित्रांनो असे या दोन टॉप टॉप जोड्या सज्ज झालेत, भुंगा आणि कंदूर राजा, अर्जुन आणि लाडू. मित्रांनो या दोन्ही जोड्यांना कसं स्पीड लागेल कमेंट करून नक्की सांगा. तसेच या दोन्ही जोड्या गुलाच्या मानकर होतील का हे देखील कमेंट करून नक्की सांगा. दोन्ही जोड्यांना या महाराष्ट्र केसरी मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तसेच येणाऱ्या सर्वच नंदींना खूप खूप शुभेच्छा. कोण होईल एक नंबरचा मानकरी कमेंट करून नक्की सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा का नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.